डेंजर आहे घोडेवाला. आता पडली असती ब्रिजच्या खाली, घोडा त्याचा एकदम वेडा झालता. आपण चाललेलो केदारनाथला, पण आम्हाला मध्ये थांबवलाय सर्वांना, जेवढे पण यात्रे आहेत त्या सर्वांना, कारण बघू शकता क्लायमेट जो आहे पूर्ण वरती खराब झालाय. हवा बघ केवढी सुटते बघा, केवढी बघू शकता केवढी गर्दी आहे. ही पालखी अजून घोडेवाल्याची लाईन एवढी लागली इकडे रजिस्ट्रेशनसाठी. गाईज, आपण आता चाललोय गौरीकुंड बघायला पुढे. सो हे गाईज, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aavya Chaudhary vlogsमध्ये. तर आपण आता आलो आहे, पोचलो आहे म्हणजे केदारनाथ धामच्या खाली. आता चढायला चालू नाही केला आपण, कारण आम्ही कालपासून ट्रॅफिकमध्ये अटकलेलो. तुम्हाला मी व्हिडिओ पाठवतो, थांबा, व्हिडिओ दाखवतो, सॉरी क्लिप टाकून देतो, थांबा, तेव्हापर्यंत क्लिप बघा. आपण चाललेलो केदारनाथला, पण आम्हाला मध्ये थांबवलं आहे सर्वांना, जेवढे पण यात्रे आहेत त्या सर्वांना, कारण बघू शकता क्लायमेट जो आहे पूर्ण वरती खराब झाला आहे. हवा बघ केवढी सुटते बघा, केवढी हवा सुटलेली आहे. म्हणून सर्वांना जेवढे पण चालले तेवढं सर्वांना थांबवलं आहे. पूर्ण वादळ वारा अख्खा सुटलाय बघा. आता माहीत नाही आम्हाला कधी सोडतील ते. प्रॉपरली आपला उद्या होता दर्शन, म्हणजे उद्या आपण गेलो चढायला चालू केलं असतं तर काय माहीत केव्हा सोडतील ते. वरती फुल म्हणजे क्लायमेट एकदम खराब झालाय, विजा विजा चमकतायत. जेवढे पण यात्रे आहेत त्यांना सर्वांना इकडे थांबवून ठेवलेलं आहे. हे बघा, आपण वाटलं पोहोचू आज, पण नाही पोहोचू शकलो. हे बघा, अरे बापरे, खूपच म्हणजे धूळ उडते, आतमध्ये बसायला लागेल. चला, एवढा वातावरण सुटलाय, अख्खे पत्रे हलतायत, बापरे, ही सर्व पळायला लागली. अरे बाबा बाबा, आता एक पत्रा उडून गेला इकडून, बापरे. चला मामा, लवकर पाणी भरा, निघू. चला चला चला. क्लायमेट एवढा खराब होत चाललाय, सगळी लोक आपल्या आपल्या गाडीत पळतायत. ही हुशार लोक इथे बसला, हे बघा, सगळी लोक गाडीत पळतात नाही बसतात. अरे काय नाही. हे बघू शकता पाऊस स्टार्ट झाला एकदम जोरातून, पूर्ण हवा, पूर्ण वादळ वादळ झालं बाहेर, कोणीच नाही आता बाहेर, सगळे आपले आपले गाडीमध्ये बसतात एकदम. ही खाया पियाची व्यवस्था आहे का बघायला लागेल. एवढ्या गाड्या आल्या आता इथं. जसं काय खूपच पाऊस पडलाय आता, काही दिसतच नाही बाहेर. विजा चमकतायत फुल, कोणी बाहेर नाही. मामा जाऊन आला, मामा काय बाहेर कोण आहे का?
कोण नाही,
कोणीच नाही, सगळे वाटतं गाडीत बसले सगळे जाऊन. मामा जाऊन पाणी बिणी घेऊन आला. खूपच म्हणजे पाऊस पडतो सध्या, आता माहीत नाही कधी सोडणार. विजा विजा चमकतायत.
आपल्या 121 नंबर आहे.
हा का, तेव्हा सोडतील. अरे बापरे, बघू साहेब, थंडा पण आहे, थंडी पण पडते ना, पाऊस पण आहे बघ, अख्खे काचा काय झाल्यात.
9 नंबर झाले फक्त.
हा का, अरे बापरे, हळूहळू सोडतील म्हणजे त्यावरती. पप्पा बाहेरच आहे अजून, काय माहीत कधी येईल. आपलं उद्या एक तर दर्शन होता, तर उद्या सोडतात का काय माहिती आहे, आता बघायला लागेल. आपलं उद्या चढा चालू करायचा होता सकाळी, काय होईल काय माहित आता. थोडे जोरात पाणी थोडं भरला बघा इकडे. आता बहुतेक गाड्या सोडतात का काय माहिती, गाड्या पुढे निघल्यात.
काय माहिती अर्ध्या गाड्या चालल्यात का पुढे, समजेल थोड्या वेळात. तर तुम्ही बघितले असेल असा आपल्याबरोबर काल झालता. तर आपण आज सकाळ सकाळी 6 वाजता रूम घेतले, कारण रात्रभर आपण ट्रॅफिकवरती होतो. तर आता जाऊन आपल्याला सकाळ सकाळी रूम घेतले. मी झोपलेलो जरा 6 वाजेपासून, कारण <coughs> झोपले नव्हते गाडीत, म्हणजे कशी नाईट बीट आहे म्हणून. तर मम्मी लोकांनी तेव्हापर्यंत जेव्हा विवा सगळा बनवलेला, लवकर उठलेले ते. तर मी पण आज सकाळचे किती वाजले माहिती, 10:45 वाजता आम्ही आता जेवतोय. काय बनवलं मम्मी मग?
डाळ भात भाजी.
अजून कुठली आहे?
मसूर मसूर.
हा ग वारे
घे चल.
लगायचा बघू इंस्टाग्रामचा कसा व्ह्यू. <coughs> पूर्ण खासी वगैरे झाली, बापरे सर्दी झाली नुसती. केदारनाथच्या आपण खाली आहे आता, नुसता असा व्ह्यू आहे. तर आम्ही विचार केला रात्री 2 वाजता चढायचा, कारण खूप लाईन लागलेली आहे गाड्यांची, अजून यात्रेंची. वरती तर दिसत नसेल, हिच्या मागे, या घराच्या मागे म्हणजे लाईन ती. इकडून आता 5 किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे, गाडीने घेऊन जाऊ शकत. तिकडचे त्यांच्या गाड्या असतात, मग तिकडून आपल्याला चालत जायचं. रात्रीमध्येच निघूया, कारण रात्री बोलतात की जल्दी निघलो तो गर्दी कमी पडेल. तर इकडे मेन टेन्शन झालं आहे हॉटेलचा. हॉटेलचे रेट खूप वाढलेत खरं सांगू तर, 5-5, 6-6 हजार रुपये एक दिवसाचा आहे. तर आम्ही पण घेतलं आता हॉटेल बिटेल. आता हे जे मोठे मोठे हॉटेल त्यांचे रेट तर खूपच आहेत, 8-7-8 हजार रुपये रेट आहेत. <coughs> इथे पण खूप रेट आहे. हळूहळू तब्येत जास्ती बिघडत चालली आहे, काय माहिती. खासी जास्ती झाली नुसती मला, कफ झाला नुसता, कारण क्लायमेट चेंज आपलं तिकडून आम्ही खूप फिरत फिरत आलो आहे. जयपूर बिपूर हे सगळं होत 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 डायरेक्ट थंडी, गरमीतून थंडीमध्ये चालूच आहे आपला. तर आपण पहिले जेवून घेऊया आता, कारण भूक लागले खूप. आम्ही काल पूर्ण दिवस जेवलोच नाही. आपली गाडी थांबत होती म्हणजे ट्रॅफिकमध्ये, आपल्याला वाटलं पुढे थांबेल मग आपण तिकडे जेवायला बनवू, पण झालाच नाही असं काय. रात्रभर आपली गाडी चालूच चालू चालूच, मग थोडाफार काय आपण गाडी बिडी खाला, पण काय जेवलो नाही एवढा. तर आता मस्त मम्मीने जेवायला दिलं तर फटाफट जेवून घेऊया. चला मस्तपैकी जेवायला बसलोय आता. पप्पाने भाजी बिजी सगळं दिलेलं आहे. कालपासून भूक लागली जाम बाबा, आता मस्तपैकी जेवून घेऊया. इथं व्ह्यू पण भारी आहे एकदम थंडी थंडी. पण मेन आपल्या इकडचा खायला भेटतोय बरं आहे, कारण इकडे खाऊ शकतच नाही मी, काय सांगू तुम्हाला, एवढा बेकार भेटतोय खायला. बॅनर तर भारी भारी लावलात, पण एवढा बेकार ना टेस्ट एकदम, काय सांगू. आपला एवढा भेटतोय घरचा बरा आहे. तर चला खाऊन घेऊया ना आपण, नंतर तुम्हाला दाखवतो, शूट करतो. चला. सो हे गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे, आम्ही सगळे झोपलेलो, कारण 2 वाजता आपल्याला चढायला चालू करायचं आहे. तर बोललो सगळे झोपून जाऊ, रात्री आपल्याला झोप नाही येणार. मग आता झोपलेलो मस्तपैकी. तर मम्मी लोक इथे पाऊस पडायला लागला, दुपारपासून खूपच पाऊस पडतोय आणि थंडी पण अजून वाढत चालली आहे, काय सांगू. 4 वाजता पाऊस चालू होतो इकडे, काय माहिती सकाळ सकाळी दुपारी मस्त ऊन पडतो, मग 4 वाजले की पाऊस चालू, जाम पाऊस पडले बघा. इथं टेंट बांधायला लागला आपल्याला, कारण चहा बनवत होते. हे बघा गरमागरम चहा आपला रेडी आहे. इथे एक आहे मम्मीचा चालू आहे चपाती काय हे इकडे कुडकुडतात एकदम बघा.
चपाती चपाती.
आपण पण चहा पिऊन घेऊया मस्त जरा, कारण इकडे चहा 50 रुपये आहे बघा. तुम्ही एकदम बेकार चहा आहे, 50 रुपयाचा चहा आहे.
20 रुपये, 20.
30 रुपये का? अरे कधी कधी कुठे पुढे गेल्यावर 50 रुपये रेट आहे, वरती 50 रुपये रेट आहे, 30 रुपये रेट आहे, पण एकदम बकवास आहे, काय बोलू.
बघ वहिनी.
आपल्याला चहा मस्त भेटतो, भारी आहे. चला चहा पिऊन घेऊया ना, आपल्याला 2 वाजता निघायचं आहे. त्या पहिले जेवण पण घ्यायचं. आता मम्मी आता काय बनवणार आहे काय माहिती आज.
चपाती भाजी.
चपाती भाजी काय, दुसरी कुठली भाजी आहे?
बस ना, अजून काय भाजी पाहिजे?
सोयाबीन काय?
सोयाबीन चणा डाळ.
अच्छा भारी असेल. चला तुला गरमागरम चहा भेटलेला आहे आणि मस्त थंडीमध्ये आपण चहाची मजा घेतोय. चेस घ्या, चेस चेस चेस, एक नंबर.
चाय बरोबर
काय गरमागरम. हे काय पाव कुठे गेलता रे?
तुलावरती.
वरती फिरून आला वाटतं फुले. वातावरण असं आहे की काय बघू, मस्त भारी वाटतं फिरायला. हे काय सगळी आता लाईन वापस चालू झालेली आहे गाड्यांची, हे बघू शकता तुम्ही. इथे हेलिपॅड आहे, खूप हेलिकॉप्टर येतात वरतून. कुठे आहे रे हेलिकॉप्टर? हा हे बघा, सकाळपासून एवढे हेलिकॉप्टर आलेत ना काय सांगू. इथे वरती कुठेतरी हेलिपॅड आहे वाटतं. चला आपला चहा थंडा होतोय, चहा पिऊन घेऊया, पुढे भेटूया.
आपल्याला जमत नाही.
तर आता मस्तपैकी मॅगी बनवली नवीन स्टाईलमध्ये. कोणी बनवली?
नवीन मिनी.
वैष्णवीनी का?
आत्यानी.
हा काय रे, <laughs>
नाही नाही.
ती फक्त
हा
आता वास मग एकदम मस्त येतोय.
कॅमेरा बनवते.
हवा बघ एवढी येते.
अरे हॅलो, थंडी वाढत चालली आहे. कशी तुम्ही बाहेर उभे आहेत रे? आम्ही तर आतमध्ये बसलेलो मस्तपैकी, हे लोक बाहेर आहेत.
आव्याला दे, नाही त्याला जाऊ दे.
द्या मला, द्या मला, द्या चांगलं. तर काय आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आता. तर आपली सुरू आहे आता पॅकिंग, कारण आपल्याला वरती एक दिवस स्टे करायचा आहे, म्हणून मी छोटी बॅग घेतोय आता. बघूया आता बाकी बाकी मोठे बॅगा सगळे जातील आपल्या गाडीत, कारण आता ड्रायव्हर गाडी झोपणार आहे आपला. बघू तर इथे थांबूया. तर आता निघूया, कारण आपल्याला 2 वाजता निघायचं आहे. फटाफट आपण पॅकिंग करूया, थोडे झोपूया, मग निघूया आम्ही. बघूया आता मम्मी लोकांची पॅकिंग चालू आहे सगळ्यांची. 2 दिवसासाठी काय आता एक दिवसासाठी काय कपडे घ्यायचे बघायला लागेल. सगळं आपलं सामान मग घेऊन जायला लागेल वरती, कारण वरती आता सगळं महाग आहे. म्हणजे आता ऐकलं आहे एकेकडे की 100 रुपयाची बॉटल आहे वरती पाण्याची, जाम महाग आहे. बघूया आपण, चला थोडा वेळात निघूया आता फटाफट. तर हे गाईज आता वाजले 2, आम्ही आता चढायला चालू करणार आहेत. तर आज आता 21 तारीख आहे, तर आज माझा बड्डे पण आहे, तर भारी काम होणार आहे, कारण आपल्याला वरतीच केक कापायचा आहे एकदम. बघूया आता मस्तपैकी निघूया आता. सगळी लोकांचं पॅकिंग वगैरे सगळे आता निघलेत. मी पण आता माझे बॅग पॅक करत, दोन माझ्या आता ही छोटी ठेवून बॅग आहेत, ही घेतो आता. थंडी खतरनाक वाढत चालली, कारण रात्री खूपच थंडी वाजते. आता आपल्याला चढायचं पण आहे, बघूया फटाफट आता निघूया, तुम्हाला दाखवतो. चला सोय, चलो
अरे नको.
हे निघलेले आहेत. फुल थंडी आहे मस्त. क्या रे थंडी लागते का? हा आपल्याला सवय तर खूप चालत आहे का?
रे चला ना, काय करताय? ओ हे पाऊस पडला काय वापस? अगं ओला ओला दिसतोय मला. आता आपल्याला एक तर तो डोंगर पार करायचा अख्खा, त्या हेडला आहे डोंगराच्या. बघूया. तर मामी कसं वाटतोय, कसं वाटतंय तुला?
आता तरी बरं वाटतं.
आता तरी बरं वाटतोय पुढे गेल्यावर. मम्मी लोक गेली बघ कशी फटाफट चालत चालत पुढे पुढे. तर आपल्याला काही हा डोंगर पार करायचा बघा वरतून जाऊन. आता इथून 5 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे, जाऊया.
सीतापूर आहे, सीतापूर.
हा अच्छा, तर आता आपण चालू केलंय वरती चढायला. इथं बघू शकता काट्या वगैरे भेटल्या चालला वरती. इथे 40-40 रुपये इथं वाटतं. चला आपण जाऊया पुढे पुढे. आता सोनप्रयागला जायचं आपल्याला. तर बोलतात पुढे त्यांच्या गाड्या असं सोनप्रयागला सोडतात, पण बघू आता काय माहीत नाही आहेत का नाही, बघूया आता पुढे गेल्यावर.
जरूरत पड़ेगा भाई लाठी का बोले.
इधर लाठी मिलता है क्या?
बोले लाठी.
चलो चलो आगे बढ़ते रहो. हे बापा तो काय बोलला, कुठे भेटत बोलता गाडी?
लाठी ले आलो बोले भाई.
कोणला पाहिजे का लाठी रे? <laughs> लाठी लाठी लाठी. हे वर्ष दर्शन आली का रे अर्धी लोक? <laughs> बघू शकता मोस्टली खूप लोक चालत वरती आता. आम्हाला वाटलं पहिले आम्हीच निघलो, पण नाही, खूप लोकांनी आता चढायला चालू केले. तर बघूया, आता तर चालूच केलं चढायला. आता वैष्णवीची वाट लगेच चालले, थकली बोलता. बघूया आता पुढे जात राहायचं आपल्याला, एवढा काही नाही, जात राहू. सगळी चाललेत वरती. या मग खाली बोलले की आता या म्हणजे कसं आज जरा कमी आहे बोलतं गर्दी कालच्या हिशोबात, तरी काल जास्ती होती, आज जरा कमी आहे. बघूया आता वरती जाऊन समजेल. तरी खूप लोक वरतून आता खाली येत आहेत, खूप लोक वरती देखील चालले आहेत. जसं असं वरती जातो ना अजून थंडी वाढत चालली. खाली तर थंडी आहेच, इथं डोंगरावर थंडी आहे. बघा सोनप्रयागला पोहोचलो, मग तिकडून मेन आपली चालू होणार आहे. इथं आपण चालतोय तिथे जायसाठी सोनप्रयागला. तिथे पोहोचलो तुम्हाला दाखवतो. पण पोहोचलेलो आता सोनप्रयागला. इथं गर्दी बघा केवढी आहे. तिथे हॉटेल बिटेल जाम रेट मागत आहे इकडं. तर आता पुढं आपल्याला जीप टॅक्सी भेटणार आहे थोडा पुढे थोडा टोटली दोघे. तर मामाला माहिती, मला नाही माहिती. मामा बोलतोय पुढून टॅक्सी भेटेल आपल्याला, का जीप भेटणार आहे सोडते थोडे पुढे. बघूया. आपण जास्त एवढा शूट करत नाही कारण बॅटरी संपायची, वरती जरा चढताना प्रॉब्लेम होईल म्हणून. बघू शकता रजिस्ट्रेशन चेक करायला केवढी मोठी लाईन लागली इथं. आता इकडे केवढा टाईम लागला का माहिती. त्रास मोठे आहे, 3 लाईन आहेत.
बघू आता किती टाइम लागतो आपल्याला. अजून गाडीसाठी लाईन वेगळी लावायची आपल्याला, बघू. तर काय आपल्याला रजिस्ट्रेशन वगैरे चेक झालेलं आता. आता ही दुसरी लाईन आहे, आता कमी झाली. आता आपल्याला गौरीकुंडला सोडतील, तिथून सोनपरागवरून गाडीमध्ये ते वरा उलटा, तर ते पण चढायला लागला असतं जाम. तर गाईज आपण आता पोहोचलोय गाडीजवळ. एक घंटा लागला लाईनला इकडंच. आता पण लाईन जाम मोठी आहे, मागे बघू शकता तुम्ही, खूप लोक येत आहेत. आपला नंबर आता येईलच. लोक धावतात गाडी पकडायसाठी नुसती गाडी आल्यावरती, कारण कमी आहेत गाड्या. लगे आले लगेच लोक धावतात गाडीच्या मागे. तर आपली इथं बघू एकच गाडी करायला लागणार सगळ्यांसाठी. बघूया आता आपल्याला पण थांबायला लागेल I think गाडी येता येता. तर गाईज खूप धक्काबुक्की नंतर आपल्याला गाडी भेटली, त्यामुळे इथून गाड्या चालल्यात आता भरतायत. नशीब आम्ही 2-3 गाड्यानंतर आम्हाला गाडी भेटली आहे, गाडी भेटतच नव्हती आपल्याला. तर आपले लोक आहेत, पप्पा वाटत दुसऱ्या गाडी गेल्या. पप्पा दुसऱ्या गाडी गेला का? हो, पप्पा दुसऱ्या गाडी गेला. आम्ही फक्त सगळे आहेत. मामा कुठे आहे? मामा आहे? मामा आहे का? पप्पा दुसऱ्या गाडीत गेलाय. तर बघूया आपल्याला गौरीकुंडला वरती तुम्हाला दाखवतो. काच पूर्ण आता थंडी झालेली आहे, आत पण थंडी होत्या तिकडे पूर्ण. तर बघू शकता गाईज, गाडीतच आपल्याला झाली सकाळ. आता सकाळचे 5 वाजलेत. हळू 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 गाडी चाललेत म्हणून सगळी झोपलेली, वैष्णवी झोपली आहे, गाडी तर झोप लागली. आता मेन चढाई आपल्याला चालू करायची इकडून केदारनाथची. बघू शकता इथे बास्केटवाला आहे सगळे. काय काय माहिती राडे चालू आहे जाम, काय माहिती काय काय चालू असतं. जाऊया आपण पुढे. आता आपण पोहोचलेलो आहे गौरीकुंडला. आता मेन ट्रॅक आपला चालू होतोय. थंडी फुल मस्त आहे. काय मामा काय मस्त. चलो मामी चलते रहो. हा हा हे बघू शकता कसं आहे. गाईज बघू शकता केवढी गर्दी आहे. ही पालखी अजून घोडेवाल्याची लाईन एवढी लागली इकडे रजिस्ट्रेशनसाठी. इकडे रजिस्ट्रेशन होतं यांचा. खूप गर्दी आहे.
याला वेगळ्या ठिकाणी तरी ठेवा ना.
हो ना.
पुढे हो, चला दर्शन तर घ्या आतमध्ये जाऊन.
गौरी कोण कुठं?
बघायचं आपण आता चाललोय गौरीकुंड बघायला. पुढे मम्मीचा येतं माग. व्यवस्था बघू शकता, इकडे आहे गौरीकुंड. पूर्ण गरम पाणी आहे आतमध्ये. मामा काय तू काय काय करतोय? बघायचं होतो मला पाय धुतो काय. चला आपण जाऊया पुढे, आपल्याला पुढे पण जाम जायचं. चल जाऊ पुढे मग. बघितले इथे या पालख्या बघ एवढ्या आहेत लोकांसाठी, एवढी गर्दी आहे पालख्यांची. रेट पण जाम येतात का वाटतो आपल्याला. हे उचलायला चार चार माणसं लागतात मरे, पैसे पण एवढे घेतात ते लोक. अजून चालू नाही झाल्यात यात्री म्हणून जरा थांबल्यात, नाही तर पूर्ण खाली होतील हे थोड्या वेळात. पुढे गेल्या, पुढे गेल्या. डोलीवाले चालू झाले आता. तर आम्ही थांबलोय जरा हॉटेलवरती चहा प्यायला. बसा चहा प्या, बसा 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 इथं बसा, मागे पण जागा आहे, बसा. चहा प्यायला बसल्यान. कोण ते घेते काय?
इकडे बघू.
पप्पा लोक. अरे सुजल मामा नाही पित का? मामा नाही पित, आपण पिऊया चला. घोड्यावाल्यांची केवढी लाईन लागली बघा, सगळी अर्धी लोक घोड्यावर आले. माझी पण ना तब्येत थोडी बरोबर नाही, पोटा जाम दुखतोय. चाललेला पप्पा बोलतो जा बोलतो ह्याच्यावरती घोड्यावरती, पण नको बोललो जाऊ दे, आपल्याला चालतच जायचंय, काही पण करत पण जाईन चालत. तर काय अजून परत आपण 1.5 किलोमीटर चाललोय, अजून खूप बाकी आहे. 21 किलोमीटर बाकी आहे I think, जास्त 21 पण असेल, थोडा अजून पुढे आलो 20 किलोमीटर बाकी असेल आता.
14 किलोमीटर आहे.
इथं खूप वेळा घोड्यांची नुसती गर्दी जाम आहे. हे बघ किती जागा घेतला बघा, त्यांच्यासाठी दाखवा रोड केला असा काय, जे चालतात त्यांच्यासाठी एक सिंगल रोडच असा एकदम चालतात. ओके घोडेवालेच नुसते अख्खा रोड घेऊन बसलेत, धक्का देतात नुसते मागून. तर मम्मी गेली पुढं, आम्ही राहिलो मागं. आपण पोहोचू त्यांना.
दम लागला का? तुमच्या मागच्या रपरप आलो मी.
अगं, एक चॅनल आला.
<laughs>
खाली केलं ना, वजन खाली केलं जरा.
तर काय यमुनोत्रीला काही वाटलं ना चढला, कारण बॅग बिग नव्हत्या. आता बॅग एवढा हे शटर बिटर उचलून घेऊन जायचा बोलला तर यमुनोत्री तरी जवळ आहे, यो जाम लांब आहे. तेवढ्या सगळ्या बॅगा उचलून न्यायच्यात, कसं व्हायचं सगळं? बघूया, हळूहळू जात राहू आपण, थांबूया मध्ये मध्ये. पहिले पहिले जाम थंडी वाजत होती, आता चढतोय ना जाम गरम होतोय भयानक. मी आपला जॅकेट पण काढला, हे पण असं वाटतं याच्या आतमध्ये गरम व्हायला लागलं मला आता. थंडीत आहे पण गरम पण होतोय, चढतोय तसं आपण थकतोय ना बेकार म्हणून. पप्पा थांबलेला मध्ये, थांब जरा बसू दे, मी पण जरा बसता. लोक थोडे रेस्ट घ्यायला थांबल्यात ना, घोडेवाले काय थांबत नाही, येतच चालले बघा. खूप लोक घोड्यावर चाललेत, खूप लोक घोड्या चालले बघा. वैष्णवी घोडा करायचा का? आर्यन घोडा. <laughs> हर हर महादेव. 3 किलोमीटर आलो ना नक्की? ओके ओके, मग आता काय लगेच पार करू बेटा, टेन्शन नाही. 3 किलोमीटर आलो बोलतो आपण. यो 3 किलोमीटर आलो बोलतो.
तिथे 15 दाखवतो, 14.5 दाखवतो.
<laughs> आता येडा बनवतात ते काही पण.
चालासाठी.
इथे बॅनर वरती कधी भरोसा करू नका. मामानी स्पेशल पावडर दिली आहे, बोलतं भारी एकदम चढायला मदत होल. हे मामा कुठली पावडर आहे? अरे बाबा, मग आता जरा ग्लुकॉन डी ग्लुकोज तरी भेटेल. मामी जाम पुढे आले की एकदम फटाफट चालत चालत. हा एकदम फटाफट आमच्या पुढे आले एकदम तू तर. आम्ही मागे शोधतोय मामी कुठे गेली. गरम व्हायला लागलं रे जाम मामा. हे बघ घाम फुटायला लागला अख्खा थंडीत पण. काय चेहऱ्यावर पूर्ण घाम फुटायला लागले एवढ्या थंडीत पण.
पूर्ण घामाघूम झालोय, चढतोय ना बापरे, एवढा वजन उचलून आपण खूप लांब जायचं अजून. आमचे अर्धी लोक अजून मागे आहेत, आम्ही पुढे आलोय मामा सगळे. हा थकासारखं वाटतं एक तर वरती जाता जाता ना दम लागतोय फुल, हसतोय एकदम. तरी आपण कंप्लीट करूया, चालतच जाऊया, घोडा बिडा करायचा नाही. आता घोड्यांचे पाय बघा ते पडतात घोडे तरी त्यांना नेतात वरती. आपण नाही जायचं घोड्यावरती, चालत जायचं आपल्याला. कंप्लीट करू पूर्ण. सो काय आता मी जरा थांबलो रेस्ट करायला. आपली सगळी लोक मागे आहेत अजून, खूप मागे आहेत. मी जाम पुढे आलोय. अरे बापरे, नुसते हाकलतात लोक घोड्यांना का. बघूया अजून किती किलोमीटर माहित नाही, बस खूप चालायला लागणार आहे. मग सॉन्ग ऐकतोय म्हणजे एवढं काही वाटत नाही, आयडिया बरी आहे सॉन्ग ऐकून चालायचं. बघूया. विचार करा या पालखीवाले केवढे थकत असतील बघा ना. 2-2 हजारसाठी केवढा म्हणजे उचलतात पालखी. घोडेवाले पण जाम रेट झाले यांचे, 3000 बोलतात फक्त वरती सोडायचे, जाम रेट आहेत. आता बघू आता किती किलोमीटर आले मला माहित नाही, मी तर फक्त चालतच राहिलो. बघू आता आपली लोक मागे आहेत, येतील. सो गाईज आता मी तर खूपच पुढे आलोय. आपले मम्मी पप्पा कुठे दिसतच नाहीत, मामा बिमा कोणी दिसत नाही लांब लांबपर्यंत. आता मला थांबायला लागेल वरती जाऊन, बघूया. मी सॉन्ग ऐकतो मला टेन्शनच नाही, फुल मस्त चालत राहिलं, थकतच नाही मी. खूप पुढे आलोय. व्ह्यू बघ इथं कसा आहे. याला गरमी अजून होते गाईस, खरं म्हणतो हा का. माझा आता व्हिडिओ मला समजा नाही, पण चेहरा अख्खा घामाले. हा थंडीमध्ये मध्ये हवा येते म्हणजे अशी नाही येत. बघू आता संध्याकाळच्या 4 वाजता नंतर पाऊस पडणार वाटतं बोलतायत. चला आपण जात राहूया पुढे, आपलं चालत राहूया. बघूया आता किती लांबपर्यंत जातो. जस्ट पप्पा भेटलाय आपल्याला. थकला का तू? आहे ना? मम्मी लोक कुठे आहेत? मागे आहेत का? जाम मागात वाटतं. मी कधीपासून थांबलो इकडे, 15-20 मिनिटं झाले. बघू आता येतील मागच्या, यार जाम टाइम लागला. हा पुढे नाही गेले? नाही, कधी पण इकडे बसलोय. बघूया आता कुठं राहिला. इथे बसलं तरी बरं वाटू थोडं. हेलिकॉप्टर बघा भारी आहे. बाबा येणार नाही वाटतं जवळ. जायचं पुढं, चला मग काय करायचं. एवढी केसत नाही याला, बापरे. केस पप्पा अजून मी पुढे येऊन थांबलोय. मम्मी लोकांचा काय आता पत्ता नाही, जाम मागेत वाटतं, काय माहिती. आम्ही कधीपासून चालतोय, कॉल इथं लागत नाही.
कॉल लाव जरा, कॉल लाव.
या ब्रिज जवळ येऊन थांबलोय आम्ही.
हे घोड्यावर सगळे या साईडला जातात. ह्यो रस्ता जाम कठीण आहे, पाकडा तिकडे आहे. हे बघू, सरळ जाऊ आम्ही, सरळ बरा पडतो उलटा. अजून जाम पुढे जायचं आहे. बघूया आता मम्मी लोक पहिले बघू कुठे आहेत ते समजेल. यांच्या अडीत थांबायला लागेल आता, कुठे आहेत ते. मम्मीसा मामीसा भेटले आता मला. काय रे, बहुत चल रे हो, खूप चालतंय, जाम चालतं ना बोललो. अर्धा तास झाला मी थांबलो इकडे कधीपासून. तर वैष्णवीचा काय माहीत कुठे गेलं, जाम मागे आहेत. वैष्णवीचा जाम मागे आहेत, एवढे हलू चालतात. अरे बापरे, आपल्याला अजून जाम पुढे जायचं आहे, चालायचं आहे. चलते रहो, चलते रहो. चहायला डेंजर घोडेवाला. हा. आता पडली असती ब्रिजच्या खाली, घोडा त्याचा एकदम येडा झालता. म्हणून काहीच घोड्यावर नाही चालत जावं गपचूप, यांचा भरोसा नसतो. घोडे बिडे म्हणजे कसा कधी कंट्रोल नाही होत कधी कधी. जरा थांबलोय जरा नाश्ता करायला, कधीपासून खाला नाही. कधी काय खाते का? काही नको. मी मॅगी ऑर्डर केली, बघू चांगली जरा येईल तर. बड्डे आपला जाम टेन्शन आहे, खतरनाक आहे. सकाळी तिथे वरती गेला तर थकू पूर्ण वरती पोहोचेपर्यंत बड्डे करता करता. बघूया आता मला बड्डे वरती साजरा करायचा भेटले, नशीबवर आहे फुल. माझ्या बड्डे दिवशी आपण वरती चाललो केदारनाथला, केक कापणार. केक तर नाही भेटलाय, बघू ते ब्रेड म्हणजे ब्रेड सारखा भेटलाय. हा, ते बघू कापूया, कारण वरती आम्ही खूप शोधला, ब्रेड कुठेच भेटला नाही, सॉरी केक कुठेच भेटला नाही आपल्याला. तर बघूया आता तेच आहे तेच कापूया, कारण जाम शोधला मार्केट बिर्केट, केक कुठे काय आम्हाला भेटला नाही इकडे. बघूया वरती गेलो आपण तेच कापूया मंदिराच्या पुढे, एकदम नवीन काहीतरी बघायला भेटेल. पहिल्यांदा कोण केक कापणार आहे वरती जाऊन बर्थडेच्या दिवशी. बघूया, मी फुल एक्सायटेड आहे, काय होतं बघूया आपण वरती जाऊन. चला आता खूप जायचं आहे, मामा बोलतो 3-4 घंटे लागतील आपल्याला पोचता पोचता, थकलो नाही पाहिजे फुल. बघूया.